तात्या, किती वर्ष झालं वारी? तुम्हाला वारी करून कसं वाटतं? नानांच्या पुढचे चार दात पडले. कुठून आला तुम्ही?
सावरगाव, जुन्नर, जुन्नर. देवाने दिला छान गळा, संसाराच्या जाळ्यात गुंतले.
गावकरी, गावकरी. मुक्काम असणार ना इथं बोऱ्यांचे. आणि त्यात टवळखोर दोन मित्र आपले. म्हणले पालखीला ना पहिल्यांदा पुढाकार का घेतात? कारण की असं काही दिसलं ना लस्सी वगैरे, पहिले हे दोघं दिसणार ते. आजोबा, तुम्हाला वारीला आल्यावर कसं वाटतंय?
अरे लय एक नंबर.
माऊली जोरात चालल्यात. तुम्ही कोणत्या गावचे?
आणि काय म्हणू?
तुम्ही भारी म्हणला पण गाणं.
हा.
झालं तुम्ही वारी करताय?
3 वर्ष झालं.
तुमचं नाव काय?
शारदा बनवते.
So hey guys, welcome back to the new vlog and new episode. Just getting guys, आज आहे चांगटेश्वर महाराजांची पालखी येणार आहे. सो बिस्किट वाटप वगैरे करणार आहे. सो आणि कंटिन्यू बघा, आज पण आपण काही वारकऱ्यांची मुलाखत घेऊ. सो तुम्ही कंटिन्यू वॉचिंगला राहा आणि आजचा व्लॉग कसा होतोय ते नक्की सांगा. चला गाईज, जस्ट गेटिंग आज वाटप चालू आहे आणि ज्येष्ठ वारकरी आलेले आहेत. तात्या, किती वर्ष झालं वारी?
5.
5 वर्ष. आणि कसं वाटतं वारी केल्यावर?
लय भारी, आनंद आनंद वाटतो.
आनंद वारी. तुम्हाला वारी करून कसं वाटतंय?
लय भारी वाटते बाबा. मी तर चालत.
आणि कुठून आलाय तुम्ही?
आम्ही गुरुळ येऊन आले.
किती वर्ष झालं वारी करताय?
मला 7-8, 8-9 वर्ष झाले.
नानांचं आल्या आल्या ना बाई, पेटपूजा चालू आहे. नानांच्या पुढचे चार दात पडले.
हा?
तुम्ही वारी केली पाहिजे.
अरे करायला पाहिजे, पण हातापायाने काम नाही दिलं काय करायचं? हं?
बरोबर आहे. बिस्किट पुडा.
संसार सुटत नाही तुम्हाला.
मावशीचं म्हणणं बरोबर आहे. मेन कारण संसार सुटत नाही.
कुठून आला तुम्ही?
सावरगाव, जुन्नर, जुन्नर.
आणि वारी केल्यावर कसं वाटतंय?
आमची वारी तर पण लय दिवसाची वारी, आम्हाला काय नाही वाटत, आनंद.
आता
किती वर्षापासून वारी करताय?
30-35 वर्ष झालं मला, पण नाही बघ लई चांगलं, पार अजिबात दुखत नाही, काय नाही, लय भारी.
काय नाही, काय नाही वाटत.
कधी असं गुडघ्याचे वगैरे दुखत नाही?
काहीच नाही, काय नाही, काहीच नाही.
काय नाही, काय नाही, पांडुरंग चांगलं निरोग.
आणि तुम्ही कुठून आला?
सगळी सगळी एकाच जुन्नर.
ते तिकडून जुन्नर. हा हा, आमची म्हातारी पहिली येत होती.
एवढे लांबून वारी? एखादा भजन वगैरे म्हणा की.
हा, आता म्हणू का?
एखादी ओळ काय
म्हणून की आम्हाला ऐकू द्या की. मला
पब्लिक उत्सुक आहेत.
अभंग म्हणा, अभंग म्हणा, म्हणा.
हा, अभंगच कोणता येत असेल?
चार वळी म्हणा तरी चालतंय.
एक म्हणलं तर
चार वेळी म्हणलं तरी.
हा, किती पण म्हणा.
छंद नाही नामाचा, देह काही कामाचा. छंद नाही नामाचा, देह काही कामाचा. देवाने दिला छान माथा, देवाने दिला छान माथा. नाही वाचला ज्ञानेश्वरी गाथा, नाही वाचला ज्ञानेश्वरी गाथा. छंद नाही नामाचा, देह काही कामाचा. छंद नाही नामाचा, देह काही कामाचा. देवाने दिले छान कपाळ, देवाने दिले छान कपाळ. नाही कधी नाही लावला छंद नाही नामाचा, देह काही कामाचा.
देवाचा गंध, देवाचा गंध.
छंद नाही नामाचा, देह काही कामाचा.
देवाने दिला छान गळा,
देवाने दिला छान गळा. नाही घातल्या तुळशीच्या माळा, नाही घातल्या तुळशीच्या माळा. छंद नाही नामाचा, देह काही कामाचा. छंद नाही नामाचा, देह काही कामाचा. देवाने दिले छान मुख, देवाने दिले छान मुख. नाही केलं देवाचं चिंतन, नाही केलं देवाचं चिंतन. छंद नाही नामाचा, देह काही कामाचा. छंद नाही नामाचा, देह काही कामाचा. देवाने दिले छान हात, देवाने दिले छान हात. नाही वाजवली टाळी कीर्तनात, नाही वाजवली टाळी कीर्तनात. छंद नाही नामाचा, देह काही कामाचा.
छंद नाही नामाचा, देह काही कामाचा.
देवाने दिले छान पाय, नाही केली पायी पंढरी, नाही केली पायी पंढरी. छंद नाही नामाचा, देह काही कामाचा.
छंद नाही नामाचा, देह काही कामाचा.
देवाने दिले लाखाचं शरीर, देवाने दिले लाखाचं शरीर. नाही केला तू देवाधर्म, नाही केला तू देवधर्म. छंद नाही नामाचा, देह काही कामाचा. छंद नाही नामाचा, देह काही कामाचा. देवा फसले रे, फसले रे, संसाराच्या जाळ्यात गुंतले रे.
आजींनी असं छान असं अभिवादन केलेलं आहे. रामकृष्ण हरी. नानांनी त्यांच्या हातचे बक्षीस दिलेले आहे. नाना पण खुश.
चहा प्यायला.
गावकरी गावकरी. एवढा बैल सुटलाय बाबा. आणि आज मुक्काम असणार ना इथं बोऱ्यांचे, मग तुम्ही बोरीपर्यंत जाणार आहे का? पालखी पण त्याच्यातच आहे ना? पालखी पालखी मगाशी ते म्हणलं त्यात नाही पालखी.
नाही, खांद्यावर आणली होती, पुरी आता मांडली.
सो भाविकांची एवढी भयंकर अशी गर्दी चाललेली आहे आणि त्यात टवळखोर दोन मित्र आपले.
आम्ही सहज तिथं कमी तिथं आम्ही असतो.
हे बरोबर बोलला, जिथं बिस्किट पुढे दिसते आणि तिथं हे दोघं दिसतात. तरी म्हणलं हे पालखीला ना पहिल्यांदा पुढाकार का घेतात, कारण की असं काही दिसलं ना लस्सी वगैरे पहिले हे दोघं दिसणार. ते तुम्ही म्हणत असा इथं एवढी गर्दी कसं काय झाली, तर इथं आहे असं हे रिंगण आहे कुमऱ्याचं साईडला बरे. <laughs> आणि बघू शकता हे रिंगण आहे असं. आजोबा तुम्हाला वारीला आल्यावर कसं वाटतंय?
अरे लय एक नंबर. वारी सारखं महत्व आहे का?
आणि पाय वगैरे दुखतात का? पाय वगैरे?
अजिबात काही नाही, एकदा निघाले की एनर्जी वाढली.
आजोबांचा नादच नाही. आणि किती वर्ष झालं तुम्ही वारी करताय?
आता मी 25-30 वर्ष झालं वारी करतो.
बरं आहे तुमचं. आमची तरुण बघा अजून चप्पल घालून फिरतात, पण पंढरपूरला वारी घालायला येत नाही. हे बघा, हे बघा.
पाहिलं का ते
आता तुम्ही पंढरपूर पर्यंत जाणार आहे, याला घेऊन जा ना तुमच्या सोबत. कोणत्या गावचे?
सोमर्डी.
हो, ते आता ऐक, उद्या काढू.
हा, ये पाहुणे.
तुम्ही किती महिने झाले, किती वर्ष झाले वारी करताय? मामा आहे तुम्ही. बरं, तुम्ही पण करा ना मग वारी. हा, तुम्ही पण एक दिवस होऊन जायचं वारीला.
त्यांना घेतलंय आमच्यावर.
नाही, या वर्षी नाही चांगला असतं.
किती शाळेत
माझी 12वी झालेली आहे, आता इंजिनिअरिंग कॉलेजला आहे.
मोबाईल
ब्लॉगिंग. हा, तुम्हाला उगाच हे काढतोय, फेमस करून तुम्हाला.
तुझ्या बरोबर काम चाललंय का रे?
कॅमेरा पण आहे खिशात.
खिशात ठेवला ना तो?
हा, हे असल्यावर काय टेन्शन नसतं ना. अभिवादन वगैरे नाही का? अभिवादन नाही दिसत. वाईड अँगल आहे, वाईड अँगल आहे दिसत. कुमऱ्या नाही दिसत कॅमेऱ्यात, जाऊ दे. माऊली थांबा की जरा, माऊली जोरात चालल्यात. तुम्ही कोणत्या गावचे?
ती काय दिंडी चालते सोमवारी.
होय, आता पंढरपूर पर्यंत.
हा, पंढरपूर पर्यंत.
आणि एवढे किती वर्ष झाले तुम्ही वारी करताय?
तसं तसं तर मी 2000 सालापासून करतोय, म्हणजे 25 वर्ष झाली.
होय, 25 वर्ष झाले. हा,
2000 सालच्या अगोदरपासून करतोय, पण करेक्ट 25 वर्ष झाली म्हणायचं.
तुम्हाला असे गुडघे दुखी वगैरे काय होत नाही?
आता दिवसेंदिवस आता वयानुसार थोडंसं नाही का, 50च्या वरती गेलं की थोडंसं दुखतंच ना.
म्हणजे असं पालखीत कधी जाणवलं नाही का तुम्हाला?
नाही जाणार तसं नाही, ह्याच्यामध्ये आनंदच असतो त्यामुळं.
आनंदात जाता.
हा, एकदम आनंद जातो. मग संध्याकाळी थोडंसं विसाव्याच्या ठिकाणी गेलं ना की मग थोडंफार होऊ शकतं, तसं दुखतं वाईस कुठं काय कुठं काय.
हा,
आता मग तसं काय टेन्शन, याच्यात तर आनंदच येतो. मग हो हो, सगळं वारकरी असतं सगळं.
आनंदच आता सगळे वारकरीच असतात.
चांगटेश्वर महाराजांच्या निमित्त गवळण चालू आहे, बघू शकता. नाही, देवाचं असल्यावर नाही मारत. कुठे तुम्ही?
आम्ही नारायणगावरून.
मगाशी आता ना मगाशी.
हा, मग गाणं काय म्हणलं?
नाही, तुम्ही भारी म्हणला पण गाणं एक नंबर.
हा.
तुम्हाला 100% व्हायरल करणार. किती वर्ष झालं तुम्ही वारी करताय?
3 वर्ष झालं.
आणि वारीचा प्रवास कसा वाटला तुम्हाला?
एकदम सुंदर वाटला, आनंदी आनंदी.
आणि पाय दुखी वगैरे काय?
नाही, काहीच नाही जाणवलं.
मन फक्त वारी करताय.
पण फक्त वारी जाऊ.
आणि आता वारी पंढरपूर पर्यंत जाणार आहे का कुठं मध्ये थांबणार आहे?
पंढरपूर पर्यंत जाणार आहे, शेवटपर्यंत जाणार आहे.
शेवटपर्यंत. तुमचं वय काय आता?
तर माझं 60 वय.
नाव काय आहे तुमचं?
दत्तात्रय भीमाजी इंगळे,
कुठून आला तुम्ही?
सिंगापूर वाघा, पुरंदर तालुका.
तुमचं नाव काय?
शारदा बबन
कुठं राहता तुम्ही?
रावणगाव. रावणगाव.
रावणगाव.
हा.
ते कुठे, कोणत्या जिल्ह्यात आलं?
दौंड तालुका.
दोन. आणि तुम्ही किती वर्ष झालं हे झालं वारी करताय?
चौथं.
चौथं.
हा.
तुमचं वय किती आहे? 35. आणि पाय दुखत नाही तुम्ही वारी करताय वगैरे? वारी करताना काय वाटतं तुम्हाला?
आनंद वाटतो.
आता सगळे चालले म्हणून तुम्ही पण चालला.
आनंद वाटतो.
तुम्ही एकटा झालात का अजून कोण आहे?
दिंडी आहे अगोदर.
दिंडी नंबर?
दिंडी नंबर आहे 14.
दिंडी मागे आहे का पुढे आहे?
माग आहे आता.
तुम्ही एकटा झालाय का तुम्ही?
हा, ती तुळस आहे.
गाडी बंद होती ना तेव्हा त्यांनी
गावात.
चांगटेश्वर महाराज पालखी सोहळा 2025. आजची पालखी ना श्री भैरवनाथ मंदिर येथे स्थापन होणार आहे. तो सकाळी निघणार आहे पालखी. बघू शकता, मंदिरापाशी बघू शकता कसं हे अभिवादन चालू आहे. तो काहीच पालखी आपण स्थानापन्न भैरवनाथ मंदिर या ठिकाणी स्थानापन्न करून पायवाटे माघारी चाललेलो आहे. बघू शकता आपली दोन गँग, एवढी मोठी गँग आहे. सो चला आता आजचा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. So bye guys and take care.